नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनलचं आज संध्याकाळी स्वागत आहे. आणि आता इकडे मुंबई जायची तयारी सगळ्यांची चालू आहे. सगळ्यांकडे मुंबईला जातील. तर आता इकडे आता आम्ही चाललो आहोत मळ्यात फिरोसाठी. आणि आता हे इकडे फणस काढतात उद्या मुंबई नेण्यासाठी.
अशी बांधलं होतं ती.
तर बघा, फणसा झाडावरनं फणस काढला नाही. आणि आता ह्यो आदित्य फणस मुंबई घेऊन जाणार संध्याकाळी. चला, आता आम्ही जातो मळ्यात. तर हे बघा, मळो फिरविले.
जावा, पाऊस नाही सर लवकर.
चला, आता आम्ही जात आहो मळ्यात फेरफटको मारू. तर आता आम्ही येऊन पोचलो इकडे मळ्यात आंबे काढूसाठी खास इलाव. तर बघा, पाऊस पण इलो आणि आंब्या झाड पण हा होय, तर आंबे होत. तर आता बघूया किती आमका आंबे भेटतात ते. आधीच कोणतरी काढतात होत तिकडे आंबे. हे बघा, चालले. आणि आता हे आम्ही इलाव. तर बघूया आता आमका किती आंबे भेटतात. वरती होत आंबे भरपूर होत. आणि आता आमच्या साहेबांनी पण आता आंबे काढूक सुरुवात केला नाही. तर बघा, पहिलो एक आंबो पडलो. पाऊस पण जोरात दिला होता. पाऊस काही जायत नाही हा. भिजलोय. आणि आता बघा, आमची गडकी तुटली आंबे काढता काढता. आणि इकडे हे मोठे माणूस होत, सुनील खांडेकर. तर ते कायम 15-15 दिवसांनी गावात येत असतात. तर आता येऊन पण इकडे आंब्याची पिशवी भरला नाही. हे बघा त्यांच्या हातात हा. आता आमका आंबे आता किती भेटतील काय माहिती. तो तर सुरी वगैरे घेऊनच इलो हा. तर आता भरपूर प्रयत्नानंतर ह्याने आंबे गोळवला नाही होत. ते आता किती गोळवला ते आमका काय माहिती नाही. आम्ही आता इकडे पावसाच्या संरक्षणासाठी पावसापासून इकडे झाडाखाली उभे आहो. ते दोघे जण आंबे काढतात होत. तर हे आता हे आमच्या दिसतात ते नवीन वहिनी आहेत. हो वहिनी, जरा इकडे बघा. तर आता लग्नात यांचे सगळे व्हिडिओ मी टाकलाय होय.
तर ते आता कॅमेरासमोर येऊक असतात. तर आता आम्ही चाललो इकडे पुढे. तिकडे आमका थोडेसे आंबे भेटले आणि आता ही सगळी आपली गँग चालली हा पुढच्या दिशेन. तर हे दोघा काय कामाची नाही होत, ती अशी अशी दिली होत <laughs> बिनकामाची, आंबे पण काय गोळवत नाही.
आवीला तू काय करतोस मग?
<laughs>
स्वतःकडे व्हिडिओ काढतोय.
आता जाऊया पुढे.
नाही तर काय.
तर हे दोघा अशीच आहोत.
पोरगा.
तर इकडे बघा, आता बऱ्यापैकी पाणी झाला. आता मासे चढतील, मग आम्ही इकडे पकडू घेऊ. आता उमराट होईत होईत म्हणजे झालाच असा काय म्हणून काय हरकत नाही. इकडे वाहूक लागला पाणी. तर ह्या डबकात मासे असे भरपूर असे येतात नाही राहतात. तर आता नंतर आम्ही शोधणार. अजून जरा पाऊस पडू दे. तर अजून काय पावसाळा चालू झाला नाही हा. तर आता आज तारीख हा 22 तारीख मेची. तिकडे चला चला तिकडे जाऊया. आपली फौज घेऊन चालला पुढच्या दिशेन. आता बघूया आमका खंय आंबे भेटतात ते. तर बघा, दोन दोन गाठी घेऊन फिरताव. तर ह्या झाडावर पण आंबे दिसतातच. आता इलाव कातार. तर ह्यो कातराचो आंबो, तर त्याच्यावर आंबे धरले काय बघूया. आता काय धरणार नाही, आता धरलेले असतील तेच काढूचे लागतील. तर बघा बऱ्यापैकी नाहीत नाही, चार पाचच होत, तेच काढूया. हे बघा.
मी पण काढू?
काढ कोण येत असत तर.
अरे याला हेच नाही काढायला.
दोन.
कसं काढायचं?
गौरांग गौरांग पिवायच्यात सुरमार.
मी इथला काढते. अरे माझ्या ह्याच्यात नाही तो.
डोक्यात पडेल.
मी गोळा करते. दीपेश काका.
तर बघा इकडे होत बऱ्या भरपूर आंबे होत. 5 हजार भेटले.
पाणी कुठे?
मोठे होत.
थांब, थांब, थांब.
श्रावणी काही कामाचा नाही नाही म्हणतात, दोन आंबे उचलला कसे तरी.
चावता हा चौथा.
चावता. दुसरा काय कामाचा नाही हा.
थांब ए, थांब मामा थांब.
एका बोललेला काय ते का टेन्शन नाही कसला.
बाबाला गेला.
हा.
पाठी आहे, डोक्यात पडेल.
ह्याच्यात.
घरा उचल.
हा, उचलतो. ही उचलतच नाही देत आहे.
हा ना.
आता बघा, इकडे सगळा उंबरटच झाला. आता उद्या मासे येतील, तर आमका इकडे पकडू येऊ काय हरकत नाही. आता आमची गँग सगळी चालली घराकडे. आंबे बऱ्यापैकी काढला नाही आणि चालले. तर मी पण जातोय त्यांच्या बागना. तर तुमका हे दाखवतो इकडे. तर उद्या मासे येतील, तर तुम्ही पण पकडू यावा.